असेल, नालंदा सोसायटी असेल, सुयोग सोसायटी असेल किंवा शिवशंकर सोसायटी असेल किंवा शिवनेरी सोसायटी असेल शिवनेरी सोसायटी असेल, या सोसायटीमधील सर्व रहिवाशांना नम्र विनंती करतोय, या पिंपळाच्या झाडाखाली आपण कोणी कचरा टाकू नका. त्यामुळं प्रदूषण होतंय आणि लोकांना त्रास होतोय. आपण तसा या ठिकाणी बॅनर लावलेला आहे, तो कोणीतरी सकाळी फाडलेला आहे, काय हरकत नाही, आपण दुसरा बॅनर लावूया. पण आपल्याला सूचना करतोय, या ठिकाणी कोणी कचरा टाकायचा नाही. कचरा टाकला तर आपल्याला दंड भरावा लागेल, याची नोंद सर्वांनी घ्या. आपल्याला कल्पना आहे, आपण एक महिन्यापूर्वी या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. सर्वांना मी आवाहन करतोय, या ठिकाणी कोणी कचरा टाकू नका. कचरा कोणत्याही प्रकारचा मूर्ती व फोटो ठेवू नये, तसेच कचरा टाकू नये. आपणास कायदेशीर कारवाई नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल, याची नोंद सर्वांनी घ्या. आपल्याला वारंवार महिला येतात, हातात घेऊन कचरा येतात, इथं टाकून जातात, असं नकोय आपल्याला. आपल्याला कचऱ्याचे डबे आहेत, कचऱ्याचे डबे आपल्या घरी आहेत, त्यातच कचरा टाका, अन्यथा आपल्यावर कारवाई केली जाईल, याची नोंद सर्वांनी घ्या. बोला. इथे सगळे लोक टाकतात.
तुमच्या सोसायटीतले का?
या ठिकाणी सेक्टर अठरा मधील सर्व रहिवाशांना आजूबाजूच्या एकता सोसायटी, शिवशंकर, शिवनेरी अशा विविध सोसायट्या या ठिकाणी आहेत. या सोसायटीतील रहिवाशांना मी एकच विनंती करतो की आपण जर स्वच्छता बाळगली तर आपला परिसर स्वच्छ राहील, आपला परिसर स्वच्छ राहिला तर आपलं राष्ट्र स्वच्छ राहील आणि आपलं राष्ट्र स्वच्छ राहिलं तर आपला देश स्वच्छ राहू शकतो. या उद्देशाने आणि प्रामुख्याने मला सांगायचंय, पिंपळाचं झाड म्हणजे या पिंपळाचं झाडाचं पावित्र्य खूप वेगळं आहे. आणि आपल्या पोथी पुराणामध्ये तुम्ही वाचला असेल की पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या देवाचा अवतार असतो. त्यामुळे या पवित्र ठिकाणी जर तुम्ही येऊन कचरा करत असाल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्या, कारण या ठिकाणी जर कचरा झाला तर येथील सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक आणि लोकप्रतिनिधी यांची नावं खराब होतात. परंतु सपकाळ साहेबांच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करतोय, या ठिकाणी कोणीही कचरा करू नये आणि जे मूर्ती वगैरे असतील त्यांनी कुठे मंदिरात नेऊन ठेवावी, ज्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने जिथे सोय केली तिथे नेऊन ठेवावी, परंतु अशा ठिकाणी आणून ठेवू नये. जर कचरा तुम्ही केला तर विविध प्रकारचे आजार बळावतील आणि त्याचा त्याचा दुष्परिणाम तुम्हीच जे लोक या ठिकाणी राहत आहे त्याच्यावर होणार आहे. त्यामुळे स्वतःपासून सुरुवात करा आणि जर तुम्ही सुरुवात केली तर इतरही लोक त्याचं अनुकरण करतील आणि त्याचा मोठा बदलाव या सेक्टर अठरा मध्ये घडेल. म्हणून सर्व रहिवाशांना, नागरिकांना एक सुज्ञ नागरिक म्हणून मी या ठिकाणी आव्हान करतो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये असे रहिवाशांच्या वतीने तुम्हाला विनंतीही करतो.
Thank you.
Swapnil Gholap साहेबांनी आपल्या सर्वांना विनंती केलेली आहे. ते निस्वार्थी कार्यकर्ते आहेत. काल सुद्धा त्यांनी महानगरपालिकेला आंदोलन मोठं केलेलं आहे. आपल्या स्मशानभूमीमध्ये जे काम घेतलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरनी कामच त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी मोठं आंदोलन महानगरपालिकेमध्ये केलं होतं. आपल्या सर्वांना परत एकदा नम्र विनंती करतो, या पिंपळाच्या झाडाखाली कोणी कचरा टाकू नका. जर कचरा टाकणार सापडला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल, हे लक्षात घ्या. ही सार्वजनिक जागा आहे, ही सिडकोची जागा आहे, त्या ठिकाणी आपण कचरा कोणी टाकू नका अशी सर्वांना नम्र नम्र विनंती आहे. त्या ठिकाणी पार बांधला होता आपण, त्या ठिकाणी आता गोल पार बांधणार आहोत. काही दिवसातच त्याची निर्मिती या ठिकाणी होईल. सर्वांना नम्र विनंती करतो, आपण या पिंपळाच्या झाडाखाली कुणी कचरा टाकला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल, याच्यावर सर्वांनी लक्ष ठेवा. मी परत एकदा बोलतो, शिवनेरी सोसायटीचे नागरिक, शिवशंकर सोसायटीचे रहिवासी, एकता सोसायटीचे रहिवासी, नालंदा सोसायटीचे रहिवासी, सुयोग सोसायटीचे रहिवासी यांना नम्र विनंती करतो, त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो, या ठिकाणी या पिंपळाचं झाड आता स्वप्नील साहेबांनी सांगितलं, त्या झाडाचं पावित्र्य आहे, ते सर्वांनी टिकवा. या कोणी या ठिकाणी कोणी कचरा टाकू नका अशी परत एकदा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.